साहेब, बीडमध्ये अ, जे प्रकरण घडलेलं होतं संतोष देशमुख, त्याच्यानंतर दादांनी तिथली धुरा हातात घेतलेली होती.
आज तुम्ही
मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अजूनही तेवढाच गंभीर आहे. दादांचं पालकत्व काय कमी पडतंय का?
दररोज नऊ
असं आहे की दादांनी पालकमंत्रीपद हे स्वीकारलं, त्यांनी तीन चार वेळेला सखोल बीडचा दौरा केला. बीडच्या वेगवेगळ्या कामांना, ते रेल्वेचे प्रश्न असतील, रस्त्याचे असतील, इतरही काही बाबी त्या ठिकाणी करायच्या असतील, अंबाजोगाईचं मेडिकल कॉलेजच्या किंवा तिथल्या हॉस्पिटलची दुरुस्तीचे असतील, असे अनेक प्रश्न त्यांनी आता तत्परतेने हातामध्ये घेतले आहेत. हे जे काय आपण म्हणतात की त्या ठिकाणची काही घटना घडत असतात की ज्याचे परिणाम पडसाद संबंध राज्यभर उमटत असतात. आता ही जी जी काय वेगवेगळ्या घटनांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असते त्याच्यावरती योग्य तो नियंत्रण मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत देवेंद्रजी, तेही कटाक्षाने बघतात. दादा पालकमंत्री आहेत म्हणून त्यांचंही लक्ष राहतं.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस यशवंतराव चव्हाण यांच्या विचारानं वाटचाल करतोय असं सांगतात. ह्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे एकत्रीकरण होण्याची अशी चर्चा मध्यंतरी होती, कुठंपर्यंत आली चर्चा?
एक तर तसा प्रस्ताव कुठेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नाही. एक दुसरी भूमिका मी वारंवार स्पष्ट केली की ज्याचा उल्लेख मी मगाशीच आपल्यासमोर मनोगत व्यक्त करताना केला की चव्हाण साहेबांच्या विचारावरती बहुजन समाजाचं हित असेल तर तुम्ही सरकारमध्ये असलं पाहिजे. आम्ही एन डी एमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये सहभागी झालो, पण आमची शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता या विचारापासून आम्ही तसुबर बाजूला गेलो नाही, चव्हाण साहेबांच्या विचारापासून बाजूला गेलो नाही. या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत, उद्याही भविष्यात ठाम राहणार आहोत आणि आमच्या या निर्णयावरती महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेने शिक्कामोर्तब केले. आता ह्या भूमिकेशी जे
येतील.
अनुकूल होतील नाही होतील मला माहीत नाही, त्यामुळे तो आज प्रश्न तसा अधांतरीच आहे.
साहेब, महायुतीचे तिन्ही घटक पक्ष महायुतीचे तिन्ही घटक घटक पक्ष सगळ्या मतदारसंघात तयारी करताय, सगळ्या मतदारसंघात प्रवेश घेणं सुरू आहे, सगळ्या मतदारसंघात आपापली ताकद वाढवणं सुरू आहे.
शेवटचा एक शेवटचा प्रश्न सर, भायखळा.
ही पुढची विधानसभा वेगवेगळी लढण्याची तयारी समजायची आहे.
बिलकुल नाही. आम्ही एन डी एमधून म्हणून नक्की एकत्रित आहोत. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांना पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नंतर सलग तीन वेळेला पंतप्रधान भूषवण्याचं संधी देशातल्या एकशे तीस कोटी जनतेने दिली, ती नरेंद्र मोदी साहेबांना दिली. स्वाभाविकपणाने आता आम्ही एन डी एचे घटक तिन्ही आहोत. भारतीय जनता पक्षाचा त्यातला प्रमुख आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे विधानसभा लोकसभा स्वतंत्र लढवणं हा विचार कधीच कोणाच्या मनात येणं संभवत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकत्रितपणाने कसं सामोरं जाता येईल याचा विचार त्यावेळेला आम्ही वरिष्ठ पातळीवरती तिन्ही पक्षाचे प्रमुख बसू. प्रत्येक जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती वेगळी असते, महानगरपालिकेतली वेगळी असते, अगदी नगरपालिकेतली वेगळी असते. तर त्या त्या स्तरावरती कटुता न वाढता कशा पद्धतीने एकत्रित निवडणुकीला सामोरं जाता येईल याचा प्रयत्न राहील.
सर भाई.
नवीन प्रवेश घेतलेत आपण, त्यांना न्याय कसा देणार जर असं करणार?
नाही, आपोआप मिळेल. त्या प्रक्रियेसाठी वेट अँड वॉच.
पहा
शिवाजीराव
सर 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 एक
पहा आणि थांबा.
शिवाजीराव नाईक साहेब शिवा
शेवटचा प्रश्न सर. भायखळा सर सर भायखळा कारागृहाचे विशेष पोलीस महानिरीक्षक योगेश देसाई यांच्यावरती बलात्कारासारखे गंभीर आरोप एका महिला कॉन्स्टेबलने लावलेले आहेत आणि तिचं असं म्हणणं आहे की अ, इतरही महिलांवरती, महिला पोलिसांवरती त्यांनी अशा प्रकारचे अत्याचार केले. तिने डिसेंबर महिन्यात महिला आयोगाला पत्र लिहिले, मात्र कारवाई सर अद्याप काही झालेली नाहीये, गुन्हा दाखल नाहीये, चौकशी देखील सुरू करण्यात आली नाही.
मला या संदर्भातली मी माहिती नक्की जरूर त्या ठिकाणी घेईन, कारण तेही वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत. पण कोणी कुठल्याही किती मोठ्या पदावरती असलं तरी असं अश्लाघ्य कृष्य कृत्य ज्या कोणाकडनं घडलं असेल त्याच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे असं सरकारचं आणि आमचं सर्वांचं मत आहे.
सांगली सांगलीतून शिवाजीराव नाईक साहेब सोबत आहेत. नक्की काय सांगलीत व्यूहरचना आता?
शिवाजीराव नाईक साहेब प्रदीर्घ राजकारणामध्ये आहे. <clears throat> एकोणीसशे एक्या एकोणऐंशी ते एक्क्याण्णवपर्यंत ते जिल्हा परिषदेचे अध्यक्षही राहिले. ब्याण्णवला मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्यावेळेला सुद्धा नाईक साहेब अध्यक्ष होते. पंच्याण्णवला ते विधिमंडळावरती निवडून आले अपक्ष म्हणून. त्यानंतरचा त्यांचा सतत प्रवास राज्यमंत्री म्हणून विधिमंडळातला नक्की राहिलेला आहे. त्यांच्या अनुभव कौशल्याचा, संघटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीने आदर करून त्या विचारधारेचं बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करू. नाईक साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांचं नेमकं पुनर्वसन असं म्हणणं चुकीचा शब्द राहील, कारण ते तसे खूप मोठे ज्येष्ठ नेते आहेत. पण त्यांचा सन्मान, योग्य तो आदर पक्ष नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये केलेला पाहायला मिळेल.